नमस्कार. नवरात्रीमध्ये देवीच्या 9 विविध रूपांची आराधना होते, ज्यांना त्यांच्या वैशिष्ट्यांमुळे नवदुर्गा म्हणून संबोधतात. नवरात्रीत 9 दिवसात निरनिराळ्या 9 रूपांमध्ये ती वावरत असते आणि 10व्या दिवशी ती शुंभ निशुंभ या राक्षसांचा वध करण्यास समर्थ होण्यासाठी सीमा उल्लंघन करते. अशा या देवीचे 9 रूप आहेत. तर पाहूया त्यांचे महत्त्व आणि महती काय आहे. पहिले रूप आहे शैलपुत्री. शैलपुत्री, शैल म्हणजे पाषाण आणि पुत्री म्हणजे कन्या, मुलगी. देवीच्या या रूपाची आराधना केल्याने आपल्यामध्ये पाषाणाप्रमाणे अढळ प्रतिबद्धता येते. भटकणारे मन देवीच्या या रूपाच्या स्मरणाने खंबीर, निडर आणि शांत होण्यास मदत होते. नवदुर्गांमध्ये शैलपुत्री प्रथम दुर्गा आहे. पर्वतराज हिमालय यांची कन्या आहे. त्यामुळे या देवीला पांढरा रंग प्रिय आहे. म्हणूनच देवीची पूजा पांढऱ्या रंगाच्या फुलांनी केली जाते. शैल म्हणजे पाषाण आणि पाषाणाप्रमाणे ठाम राहण्याची प्रेरणा यातून मिळते असे म्हटले जाते. देवीला पांढऱ्या मिठाईचा नैवेद्य अर्पण करावा, तसेच शुद्ध गाईचे तूप अर्पण करावे. दुर्गा देवीचे द्वितीय स्वरूप ब्रह्मचारिणी आहे. या रूपात एका हातात अष्टदलाची माळ आणि दुसऱ्या हातात कमंडलू आहे. तप आचरणामुळे या रूपाला ब्रह्मचारिणी म्हटले जाते. ब्रह्मचारिणी देवीने तप करताना अन्न पाण्याचाही त्याग करून निर्जळी तपाचरण केले. सर्व देवतांनी आणि ऋषीमुनींनी देवीला महादेव शिवशंकर पती म्हणून प्राप्त होण्याचे वरदान दिले. ब्रह्मचारिणी देवीच्या पूजनाने सुख, शांतता, समृद्धता प्राप्त होते. विवाहात येणाऱ्या समस्या, अडचणी दूर होतात अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. ब्रह्मचारिणी देवीला केवळ साखर किंवा मिश्रीचा नैवेद्य दाखवला तरी देवी प्रसन्न होते असे म्हटले जाते. एकाग्र चित्ताने केलेल्या पूजनामुळे तणाव, चिंता दूर होऊन प्रसन्नता, निष्ठा, आत्मविश्वास आणि ऊर्जेचा विकास होतो. यश व प्रगतीचे मार्ग प्रशस्त होतात असेही सांगितले जाते. ब्रह्मचर्यामुळे सामर्थ्य प्राप्त होते. ब्रह्मचर्याला एक विशिष्ट अर्थ देखील आहे. आपले अस्तित्व अनंत आहे याची जाणीव सदोदित ठेवणे. आपण म्हणजे निव्वळ शरीर नाही तर आपण ज्योतिस्वरूप आहे या सजगतेसह जीवन जगता तेव्हा तुम्ही ब्रह्मचर्यात असता. जितके तुम्ही शरीरापासून अलिप्त व्हाल तितके तुम्ही आनंदी व्हाल. जितके तुम्ही अनंत चेतनेला अनुभवाल तितके तुम्ही तणावमुक्त व्हाल. हेच खरे ब्रह्मचर्य होय. आपण देवीच्या रूपाची आराधना करतो तेव्हा आपली चेतना अनंताचा अनुभव घेऊ लागते, जो आपला मूळ स्वभाव आहे. आणि जेव्हा आपण आपला मूळ स्वभाव जाणतो तेव्हाच आपण शूर, निडर, पराक्रमी आणि सामर्थ्यशाली बनतो.
नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी देवीच्या चंद्रघंटा या रूपाची आराधना केली जाते. चंद्रघंटा देवीने ललाटावर म्हणजेच कपाळावर चंद्र धारण केला आहे. भूतलावर धर्माचे रक्षण आणि अंधकार दूर करण्यासाठी चंद्रघंटा देवी प्रगट झाली असे सांगितले जाते. या देवीची उपासना आराधना केल्यास आध्यात्मिक आणि आत्मिक शक्ती प्राप्त होऊ शकते. यासह तिसऱ्या दिवशी केलेल्या दुर्गा सप्तशती पठणामुळे उपासकांना यश, प्रगती, कीर्ती, मान सन्मान प्राप्त होऊ शकतात. या दिवशी देवीला दूध किंवा दुधापासून बनवलेला गोड पदार्थ किंवा खीर अर्पण करावी. दुर्गा देवीचे चौथे स्वरूप कुष्मांडा आहे. ब्रह्मांडाची निर्मिती केल्यामुळे या रूपाला कुष्मांडा असे संबोधले जाते. कुष्मांडा देवी आपल्या भक्तांची सर्व संकटे, रोग, शोक दूर करून यश, बुद्धी आणि दीर्घायुष्य प्रदान करते. या दिवशी अत्यंत पवित्र आणि स्थिर मनाने कुष्मांडा देवीची पूजा उपासना करावी. या देवीचे निवासस्थान सूर्यमंडळात आहे. तिथे निवास करण्याची शक्ती केवळ या देवीमध्येच आहे. कुष्मांडा देवीच्या उपासनेमुळे भक्तांचा आजार बरा होतो, तसेच आयुष्य, यश, शक्ती आणि आरोग्यात वाढ होते. मनुष्य पूर्णपणे देवीला शरण गेला तर त्याला शांती आणि समृद्धीच्या वाटेवर जाता येते. कुष्मांडा देवीची उपासना मनुष्याला रोगापासून मुक्त करून सुख, समृद्धी आणि प्रगतीकडे घेऊन जाणारी देवी आहे. या दिवशी देवीला मालपुव्याचा नैवेद्य दाखवा किंवा दुधापासून बनवलेल्या एखाद्या मिठाईचा नैवेद्य दाखवा. दुर्गा देवीचे पाचवे स्वरूप स्कंदमाता आहे. नवरात्रीतील पाचव्या दिवशी स्कंदमाता देवीचे पूजन केले जाते. या देवीचे पंचोपचार पद्धतीने पूजन करावे. स्कंदमाता देवीचे व्रत पूजन केल्याने मुलांना दीर्घायुष्य लाभते. स्कंदमाता देवीचे व्रताचरण केल्यास भाविकांच्या मनोकामना पूर्ण होतात. घरात सुख, शांतता, समृद्धी नांदते. देवीचे पूजन करताना सौभाग्य अलंकार अर्पण करावे. लाल रंगाचे फूल, अक्षदा वाहाव्या. तसेच देवीला केळीचा नैवेद्य दाखवावा. या देवीला पिवळा रंग प्रिय आहे, त्यामुळे नैवेद्यात आणि पूजन करताना पिवळ्या रंगाचा समावेश असलेल्या गोष्टींचा आवर्जून वापर करावा. पंचमी किंवा मातृत्व आणि मुलांची आई म्हणूनही ओळखली जाणारी ही देवी, तिला चार हात आहेत. त्यापैकी दोन्ही हातांनी कमल धारण केले आहे. इतर दोन हातांमध्ये कमंडलू आणि घंटा आहे. तिला तीन डोळे आणि चमकदार रंग आहे. देवीने कार्तिकेय किंवा स्कंद याला आपल्या मांडीवर घेतले आहे, म्हणून तिला स्कंद माता म्हणतात.
दुर्गा देवीचे सहावे स्वरूप कात्यायनी आहे. कात्यायनी देवीच्या पूजनाने धर्म, अर्थ, काम आणि मोक्षाची प्राप्ती होते. एका कथेनुसार श्रीराम आणि श्रीकृष्ण यांनीही कात्यायनी देवीचे पूजन केले होते असे सांगितले जाते. देवीचा अवतार घेण्यामागील उद्देश हा धर्माची पुनर्स्थापना, संरक्षण असल्याचे म्हटले जाते. कात्यायनी देवीच्या पूजनाने सुयोग्य जोडीदार प्राप्त होऊ शकतो. तसेच विवाहात येणाऱ्या अडचणी, समस्या दूर होतात. भाविकांना सुख समृद्धी प्राप्त करणे सुलभ होते अशी मान्यता आहे. माता कात्यायनी ही ऋषी कात्यायनाची कन्या आहे. मातेला तिच्या तपश्चर्येने प्रसन्न केल्यानंतर तिला कन्या म्हणून जन्म दिला, म्हणूनच तिला कात्यायनी म्हटले गेले. या दिवशी देवीला मध अर्पण केला जातो. माता कात्यायनीला मध अर्पण केल्याने आकर्षण शक्ती लवकर वाढते. दुर्गा देवीचे सातवे स्वरूप कालरात्री आहे. कालरात्रीचे रूप भयंकर आहे. पुराणानुसार कालरात्री देवीचे पूजन केल्याने कोणत्याही गोष्टीची कमतरता जाणवत नाही, अकाल मृत्यूचे भय राहत नाही, मनोकामना पूर्णत्वास जातात. तसेच भाविकांच्या समस्या, अडचणी, कष्ट यांचे अतिशीघ्र देवी निवारण करते अशी मान्यता आहे. पुराणातील काही उल्लेखांनुसार कालरात्री देवीला सर्व सिद्धींचे अधिष्ठात्री मानले गेले आहे. त्यामुळे तंत्रमंत्राचे साधक कालरात्री देवीचे विशेष पूजन करतात. ही पूजा मध्यरात्री केली जाते. कालरात्री देवीची भाविकांवर विशेष कृपादृष्टी राहते आणि शुभ आशीर्वाद प्राप्त होतात. म्हणूनच कालरात्री देवीला शुभंकरी असेही म्हटले जाते. या दिवशी देवीला गुळाचा नैवेद्य दाखवला जातो. दुर्गा देवीचे आठवे स्वरूप महागौरी आहे. पुराणातील एका कथेनुसार वयाच्या आठव्या वर्षी देवीने महादेव शिवाला प्राप्त करण्यासाठी कठोर तपश्चर्या केली होती. वयाच्या आठव्या वर्षी तपस्या केल्यामुळे नवरात्रात महागौरी देवीचे पूजन आठव्या दिवशी केले जाते. राक्षस दैत्य शुंभ निशुंभचा वध करण्यासाठी महागौरीने कौशिकी स्वरूप धारण केले. ही देवीचीच एक लीला होती अशी कथा पुराणात आढळते. एखाद्या महिलेने देवीचे भक्तिभावाने पूजन केल्यास देवी नेहमी तिच्या सौभाग्याचे रक्षण करते, जीवन सुखमय होते. महाअष्टमीला महागौरी देवीचे पूजन केल्यानंतर कुमारिका पूजन करण्यालाही विशेष महत्त्व आहे. या दिवशी देवीला नारळ अर्पण करावा. दुर्गा देवीचे नववे स्वरूप सिद्धिदात्री आहे. नवरात्रीत अखेरची माळ या दिवशी असते, त्यामुळे सिद्धिदात्री देवीचे पूजन महत्त्वाचे मानले गेले आहे. दुर्गा देवीच्या या स्वरूपाचे पूजन केल्यास अनेक सिद्धी तसेच मोक्ष प्राप्त होऊ शकतो.
देव, यक्ष, किन्नर, दानव, ऋषीमुनी, साधक आणि गृहस्थाश्रमात जीवन व्यतीत करणारे भाविक सिद्धिदात्री देवीचे पूजन करतात. देवीच्या पूजनाने यश, बल आणि धनप्राप्ती होते. देवी आपल्या भाविकांच्या मनोकामना पूर्ण करते. तसेच नवरात्राची सांगता सिद्धिदात्री देवीच्या पूजनाने होत असल्यामुळे या कुमारिका पूजनालाही खूप महत्त्व आहे. या दिवशी कुमारिकांचे मनोभावे पूजन, मानपान करावे आणि नवरात्रीच्या विशेष व्रताची सांगता करावी. धन्यवाद. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करण्यास विसरू नका आणि अशाच नवनवीन माहितीसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा.